आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मालेगाव तालुक्यातील अजंग येथील प्रशांत नगरमधील नऊ वर्षाच्या मुलीचा मृतदेह गावाजवळील एका विहिरीत आढळून आल्याने चांगलीच खळबळ उडाली असून ती मुलगी घरातून रात्री दीड वाजेच्या सुमारास अचानक बेपत्ता झाली होती. दरम्यान दुसऱ्या दिवशी मुलीचा मृतदेह गावात नजीक मोसम नदीच्या काठी विनोद शिरोडे यांच्या विहिरीत सापडला असून संतप्त गावकऱ्यांनी मालेगाव नामपूर रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करत जोपर्यंत आरोपी सापडत नाही तोपर्यंत आम्ही रास्ता रोको आंदोलन करू आणि आंदोलन करतच राहू अशी भूमिका घेतली. यामुळे पोलीस प्रशासनाची चांगलीच धावपळ उडाली आहे. घटनास्थळी सहपोलीस अधीक्षक तेजवीर सिंग संधू आपल्या फौजफाट्यासह घटनास्थळी पोहोचले. लवकरच संशयित आरोपी यास अटक करू असे आश्वासन त्यांनी दिले आहे, पण शेवटचे वृत्त हाती आले तोपर्यंत आंदोलन मागे घेण्यात आले नव्हते. बागलाण वृत्तांतसाठी ज्ञानेश्वर बागुल, मालेगाव.